गवरी मंदी गवर बाई मंगळागवर, गवरी मंदी गवर बाई मंगळागवर. चला ग मंगळागौरीचा या करूया जागर, चला ग मंगळागौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारणीनो या ग या, फुलून आले अंगण बाई झिम्यान धरले रिंगण. फुलून आले अंगण बाई झिम्यान भरले रिंगण. चल ग माझ्या मैतरणी माहेर वाशिन घडणी, चल ग माझ्या मैतरणी माहेर वाशिन घडणी. कशान म्हण हे झालं ग बाई कावर बावर, चला ग मंगळागौरीचा या करूया जागर. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. सासू गेली समजवयाला, चल चल सुनबाई माझ्या घराला. अर्धा संसार देते तुझला, असला संसार नकोच मजला नको. हम्म. सासुरवाशीन सुन रुसून बसली कैसी, नणंद गेली समजवयाला, चल ग वहिनी तुझ्या घराला. समजून सांगेन मी दादाला, असली समजूत नको मजला नको. हम्म. रुसवा फुगवा गरतीचा बाई नोकर चाकर, चला ग मंगळागौरीचा या करूया जागर. खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची मिरची ग जाशील कशी तू. असा खेळ खेळता खेळत हरशील कैसी तू, ओटी आंबेची आंबेची भरशील कैसी तू. वाण पदरात पदरात घेशील कैसी तू. सांभाळ बाई कुंकू ग घाल मायेची पाखर, चला ग मंगळागौरीचा या करूया जागर. काग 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 दिलं वचन मोडतेस का ग, वसा घेतलेलं टाकतेस का ग, तोंडी पतीचे लागतेस का ग. भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर, चला ग मंगळागौरीचा या करूया जागर.
फुगडी फू बाई फुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू बाई लुगडी धू, मी नाही तू बाई मी नाही तू. निसर फुगडी घोडा फुगडी, फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं दिस घालवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक लाडकी होती सासरी आली माहेरी पोरी पिंगा. गोड सासर गोड माहेर जोड संसारी पोरी पिंगा. सासर माहेर म्हणती ग जशी दुधात साखर, सासर माहेर म्हणती ग जशी दुधात साखर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.